शेगावीचा राणा संतश्रेष्ठांच्या पालखीचे राजराजेश्वर नगरीत आगमन. गणगण गणात बोतेच्या गजरात दुमदुमली राजराजेश्वर नगरी. संत श्री गजानन महाराजांच्या आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूरकडे निघालेल्या पालखीचा राजराजेश्वर नगरीमध्ये आगमन तर गणगण गणात बोतेच्या गजरात आगमन झाले असून श्रींच्या पालखीचे दर्शन गजानन भक्तांनी मोठ्या उत्साहात श्रींच्या पालखीचे स्वागत केले. भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. तर रस्त्यावरती भगव्या पताका, रांगोळ्या तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. श्रींच्या भक्तांसाठी अल्प उपहार, थंड पेय आदी वस्तूंचे वाटपही करण्यात आले. श्रींची पालखी दोन दिवस मुक्काम असणार आहे. श्रींच्या पालखीचे दर्शन गजानन भक्तांना घेता येणार आहे. तर शनिवारी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा वाजेपर्यंत डाबकी रोड खंडेलवाल विद्यालय येथे दर्शन घेता येणार आहे. तर दुपारी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत मुंगीलाल बाजोरिया शाळा मैदान येथे श्रींच्या पालखीचे दर्शन घेता येणार आहे. रविवार दिनांक सोळा जून रोजी सकाळी आठ ते दहापर्यंत शाळा क्रमांक सोळा आदर्श कॉलनी गोरक्षण रोड येथे भाविकांना दर्शन घेता येणार आहे. तर सायंकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत हरिहरपेठ जुने शहर जिल्हा परिषद टाऊन शाळेत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. सोमवारी सकाळी ही पालखी पंढरपूरसाठी मार्गस्थ होणार आहे.
मध्ये ब्रह्मा व्यापिले लय उत्पत्ती समान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा आ प्रगटला योगी महा. उष्ट्या पत्रा वडी घेऊन भक्षण करीती भाता देखन तेजस्वी ती कांतिमय तनु तेजस्वी ती कांतिमय तनु आ वाचे तपस्वी महा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा प्रगटला योगी महा. आ परम मित्र बंकट दामोदर भाग्यवान दोघे चतुर नर.
केले दर्शन बालयोगीचे, केले दर्शन बालयोगीचे, गाऊन प्रभूचे गान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान, प्रगटला योगी महान. भगवान.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.